स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळे तालुक्यातील कुंडाणे गावाजवळील शिक्षकांवर प्राणघातक हल्ला करणाऱ्यावर कठोर कारवाई करा, पोलीस अधीक्षकांना कुटुंबियांचे निवेदन. धुळे तालुक्यातील कुंडाणे गावाजवळ शिक्षक समाधान शेलार यांच्यावर 4 मार्च रोजी गावगुंडांनी प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली. दरम्यान या हल्ल्यातून शिक्षक समाधान शेलार थोडक्यात बचावले असले तरी त्यांच्या कुटुंबियांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. संबंधित हल्लेखोरांना अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी शेलार यांच्या कुटुंबियांनी आज केलेली असून त्या संदर्भात जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे निवेदन देण्यात आले. दरम्यान लवकरात लवकर गावगुंडांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी देखील कुटुंबांनी निवेदनाद्वारे जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे केलेली आहे.
राहणार दुसाने. माझे लहान वयी आदरणीय समाधान जगन्नाथ शेलार सर हे माध्यमिक शिक्षक असून त्यांच्यावर दिनांक 4 मार्च 2025 रोजी सायंकाळी शाळा सुटल्यानंतर 5 वाजता त्यांच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी, गुंडांनी, गावगुंड्यांनी आणि त्याच्यात त्यांचाच एक जवळचा नातेवाईक आणि त्याचे पाहुणे आणि त्याचा भाऊ आणि त्याचे साथीदारांनी संध्याकाळी 5 वाजता राधास्वामी फार्म कुंडाण्या गावाजवळ त्यांच्यावर प्राणघातक हल्ला झालेला असून त्या हल्ल्यात गुन्हेगारांकडे तलवार, रॉड, हॉकी स्टिक असे अनेक साहित्य, कोयता असे जीवघेणे साहित्य घेऊन त्यांच्यावर जीवघेणा हल्ला त्यांनी केलेला आहे. परंतु 4 तारखेपासून आजपर्यंत फक्त एकाच आरोपीला त्या ठिकाणी अटक झालेली असून सदर आरोपीला त्या ठिकाणी 2 दिवसाची PC मिळाल्यानंतर 2च दिवसाची PC त्या ठिकाणी मिळाली आणि त्याला MCR त्या ठिकाणी मिळालेला आहे. परंतु उर्वरित 2 आरोपींचे नावं त्या ठिकाणी आहेत, त्याच्यात महेंद्र महाले आणि अजिंक्य शेलार हे आरोपी त्या ठिकाणी ओळख दिलेली आहे. त्या आरोपींनाही आजपर्यंत कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी अटक झालेली नसून आणि उर्वरित जे काही आरोपी आहेत त्यांनाही त्या ठिकाणी अटक झालेली नसून आम्हाला सदर आरोपीपासून आमच्या या परिवाराला, या कुटुंबाला, शेलार सरांच्या कुटुंबाला आणि जवळच्या नातेवाईकांना या गावगुंड्यांपासून आम्हाला त्या ठिकाणी भीती वाटते केव्हाही त्या ठिकाणी आणि या परिवाराला त्यांच्यापासून निश्चितच आम्हाला त्या ठिकाणी धोका वाटतोय. या सदर आरोपींना तात्काळ अटक व्हावी ही या ठिकाणी संपूर्ण परिवाराच्या वतीने आदरणीय आम्ही त्या ठिकाणी या धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय SP साहेबांना आणि त्याचप्रमाणे ॲडिशनल SP साहेबांना, LCB साहेबांना त्या ठिकाणी आम्ही सर्व परिवाराच्या वतीने या ठिकाणी मी निवेदन आम्ही या ठिकाणी देणार आहात. तरी सदर गुन्हा हा खूप गंभीर स्वरूपाचा असल्या कारणाने त्या सदर आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी अशी परिवाराच्या वतीने आम्ही पोलीस प्रशासक आणि संबंधित गुन्हे शाखा अनेक मंत्र्यांनाही त्या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेले आहे आणि या धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार जयकुमार भाऊ रावल यांनाही त्या ठिकाणी निवेदन दिले. म्हणून या सर्व गोष्टीचा सदर पोलीस खात्याने त्या ठिकाणी प्रशासनाने गांभीर्याने विचार करून त्यांना तात्काळ अटक करावी अशी मागणी या ठिकाणी आम्ही करत आहोत.